भुताचा वाडा. विहीरवाडी नावाच्या एका शांत पण शापित गावाच्या काळ्या इतिहासात खोलवर दडलेला होता सावकार त्र्यंबकराव देशमुख यांचा प्रचंड भयावह वाडा. काळ्या डोंगराच्या पायथ्याशी जिथे सभ्यतेचा रस्ता संपतो आणि अंधारलेल्या जंगलाची सीमा सुरू होते, तिथे तो वाडा एखाद्या विशाल जिवंत प्रेतासारखा उभा होता. 25 वर्षांपूर्वी त्र्यंबकराव अचानक गूढपणे निवर्तल्यापासून या 50-60 खोल्यांच्या वाड्यावर मृत्यूची शांतता पसरली होती. कधीकाळी स्वर्गातल्या राजवाड्यासारखा भासणारा हा वाडा आता कालाच्या जबड्यात सापडला होता. वाड्याचे बदलते स्वरूप, उंचच उंच मनोरे, संगमरवरी जिने आणि नक्षीदार लाकडी दारे आता पूर्णपणे भग्न झाली होती. छत कोसळलं होतं, विहिरीचे पाणी काळं आणि गढूळ झालं होतं. वेली आणि विषारी गवत यांनी वाड्याला एखाद्या अजगरासारखं गिळंकृत केलं होतं. भिंतींवरून ओलसर शेवाळ वाहत होतं, ज्यामुळे वाड्याच्या आत नेहमी थंडगार आणि कुबट वास भरलेला असायचा. दिवसाही इथे सूर्याचा प्रकाश पोहोचत नसे आणि रात्री तर वाडा मृत्यूच्या साम्राज्याचं प्रवेशद्वार वाटायचा. रात्रीचे भयावह आवाज. गावातल्या लोकांना विशेषतः अंधार पडल्यावर वाड्याकडून येणारे आवाज ऐकून धडकी भरे. रात्रीच्या घनदाट शांततेत कधीतरी विलक्षण कर्कश हसण्याचे आवाज यायचे, जे लगेचच ओरडून रडण्याच्या किंकाळ्यांमध्ये बदलायचे. जुन्या लाकडी फरशीवर धपधप करणारे जड पावलांचे आवाज स्पष्ट ऐकू यायचे, जणू काही अदृश्य शरीर वाड्याच्या लांब कॉरिडॉरमधून धावत आहे. कधीकधी तुटलेल्या भांड्यांचा आणि साखळ्यांचा खणखणाट ऐकू यायचा. गावकरी म्हणायचे, तो भुताचा वाडा आहे, एकदा आत गेलास की फक्त तुझा आत्माच बाहेर येईल. रामू काका, गावचा चौकीदार, या सगळ्याला घाबरत नव्हता. त्याचं संपूर्ण आयुष्यच रात्रीच्या अंधारात गेलं होतं. पण भीती नसण्यामागे एक खास कारण होतं, त्यांचे आजोबा. त्र्यंबकरावांचे विश्वासू खाते लेखक असताना त्यांनी रामूला एक रहस्य सांगितलं होतं. राम्या, त्या वाड्याच्या शापित तळघरात सावकाराची अफाट संपत्ती दडलेली आहे, पण ती संपत्ती शापित आहे. जो कोणी रहस्य उलगडेल त्याला संपत्तीसह वाड्याची शापित छाया आयुष्यभर सोबतीला मिळेल. आजोबांच्या मृत्यूनंतरही ती गोष्ट रामूच्या मनात घर करून राहिली होती. पावसाळ्याची ती काळी अमावस्येची रात्र होती. विजांचा कडकडाट आणि ढगांचा गडगडाट वातावरणात भयंकर गूढता निर्माण करत होता. रामूने निश्चय केला, आज मी तळघरात जाणारच. त्याने सोबत एक तेलकंदील, एक मजबूत दोरी, एक छोटी कुऱ्हाड आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजोबांनी मरण्यापूर्वी दिलेली जुन्या पद्धतीची नक्षीदार चावी घेतली. आजोबांनी शेवटचे शब्द उच्चारले होते, या चावीने तळघराचं दार उघडतं, पण आतून बाहेर येण्याची हमी नाही. वाड्याच्या मुख्य दरवाजाकडे जातानाच रामूच्या पायाखालची जमीन सरकली. मुख्य दरवाजावरचं लोखंडी कुलूप तुटलेलं होतं आणि दार अर्धवट उघडं होतं, वजा कुणीतरी नुकतंच आत जाऊन गेलं होतं. रामू कंदिलाच्या लटलटत्या प्रकाशात वाड्याच्या आत शिरला. हवेत मरण आणि ओलावा भरलेला होता. भिंतींवरच्या चित्रांचे फिके अवशेष दिसले. हसणारे त्र्यंबकराव, त्यांची देखणी पत्नी सौ यमुनाबाई आणि त्यांचा मुलगा गणेशराव. पण त्यांच्या हसण्यामागे आता एक थंड भयानक सत्य दडलं होतं. पहिल्या मजल्यावरच्या एका खोलीतून हलकासा विचित्र निळा प्रकाश येत होता.
रामूने दाराला हलकेच धक्का दिला. आत पांढऱ्या शुभ्र वस्त्रात एक म्हातारी बसलेली होती. तिचं रूप भयावह होतं. वरच्या असंख्य रेषा जणू 50 वर्षांच्या वेदनांची कहाणी सांगत होत्या. ती स्वतःशीच काहीतरी अस्पष्ट मंत्र पुटपुटत होती. रामूच्या पावलांच्या आवाजाने तिने मंदपणे मान वर केली. तिच्या डोळ्यात एक काळोख आणि एक विचित्र चमक होती. तिचा आवाज कर्कश असला तरी त्यात एक अमानवी शांतता होती. ती एक थंड भयानक हसू हसली. मला माहीत होतं तू येणार. मी तुझीच वाट पाहत होते चौकीदारा. रामूचा घसा कोरडा पडला. तुम्ही कोण? मी यमुनाबाई. लोक म्हणतात मी 25 वर्षांपूर्वी मेली, पण मी मेली नव्हती. मला माझ्याच नवऱ्यानं आणि लोभी मुलाने या वाड्याच्या शापित तळघरात जिवंत गाडलं होतं. यमुनाबाईंनी थरथरत्या आवाजात सांगितलं की त्र्यंबकरावांना वाटलं की यमुनाबाईंनी मुलाला बरं करण्यासाठी काळी जादू वापरली, पण त्यांचे पुत्र गणेशराव ते तर संपत्तीच्या अंधाऱ्या लोभात वेडे झाले होते. आई जिवंत राहिली तर संपत्तीत वाटा मिळेल म्हणून त्यांनी वडिलांना भडकावलं. दोघांनी मिळून यमुनाबाईंना तळघरात डांबलं आणि दरवाजाला मोठं कुलूप लावलं. त्र्यंबकरावांचा मृत्यू हा अपघात नव्हता, तर गणेशरावानेच त्यांना जिन्यावरून ढकललं होतं. संपत्ती घेऊन गणेशराव गाव सोडून पळून गेला. यमुनाबाई तळघराच्या अंधारात उपासमारीने मृत्यूशी झुंजत कशाबशा जिवंत राहिल्या होत्या. पण मग तुम्ही बाहेर कशा आलात? तळघराचं कुलूप तर बंद होतं, रामूने विचारलं. यमुनाबाईंच्या चेहऱ्यावरचं हसू अधिक भयानक झालं. मी नाही आले, त्याला यावं लागलं. कोणाला? यमुनाबाईंनी आपली बोटं रामूच्या मागच्या बाजूला रोखली. तो जो आता तुझ्या मागे उभा आहे, तोच बाहेरून कुलूप तोडून आत आला. रामू भीतीने गोठला. त्याने हळूच मागे वळून पाहिलं. इकडे गणेशराव उभा होता. आता तो एक 60-70 वर्षांचा विकृत म्हातारा होता. त्याचे डोळे अंधाऱ्या भुकेने लाल झाले होते आणि चेहऱ्यावर वेड्याभूताचा क्रूर भाव होता. त्याच्या हातात जुन्या पद्धतीची जड बंदुकीचा भाला होती. आई, तू अजून जिवंत आहेस? एक पिशाच्च बनून? गणेशरावाने गुन्हाळलेल्या आवाजात विचारलं. आणि तू अजून मेला नाहीस? तू तर मानवी राक्षस आहेस गणेश, यमुनाबाईंनी शांतपणे उत्तर दिलं. गणेशरावाने बंदूक यमुनाबाईंच्या दिशेने रोखली. या वाड्यावरचा माझा शाप आहे आणि आता ही संपत्ती माझीच राहील. तू आणि हा कुत्र्यासारखा चौकीदार दोघेही आज इथे मराल. मीच रात्रीचे ते सगळे आवाज करायचो. लोकांना वाटायचं भूत आहे, पण मीच होतो या वाड्याचा खरा शाप. रामूने क्षणार्धात आपल्या आयुष्याची बाजी लावली. त्याने जोर लावून यमुनाबाईंना बाजूला ढकलले आणि स्वतः त्यांच्यापुढे उडी घेतली. धाय! गोळीचा आवाज वाड्याच्या भिंतींवर आदळला. रामूच्या खांद्यातून गरम रक्त वाहू लागलं. तो खाली कोसळला. पण त्याच क्षणी वाड्याच्या खालून अनेक बुटांचे धडधडणारे आवाज आले. पोलिसांनी वाड्याला वेढा घातला होता. गणेशरावाच्या चेहऱ्यावरची क्रूरता घाबरलेल्या वेडापणात बदलली. त्याला कळलं की आता पळणं शक्य नाही. त्याने थेट वरच्या मजल्यावरून खाली अंधारात उडी मारली. खाली पडताना त्याची पाठ पूर्णपणे मोडली. तो मेला नाही, पण आयुष्यभर अपंग होऊन राहिला. यमुनाबाईंना रुग्णालयात नेलं, त्या लवकर बऱ्या झाल्या. त्यांनी सगळी संपत्ती गावाच्या शाळेला आणि अनाथाश्रमाला दान केली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी तो शापितवाडा पूर्णपणे पाडून टाकला. त्या जागी आता एक सुंदर उद्यान आहे.
रामूचा खांदा बरा झाला, पण आजही रात्री जेव्हा जोराचा वारा वाहतो तेव्हा त्याला तो हसण्याचा आणि रडण्याचा जुना आवाज ऐकू येतो. आता त्याला भीती वाटत नाही, कारण त्याला माहीत आहे आवाज भूतांचे नव्हते, ते होते एका कैदी आईचे आणि एका लोभी मुलाचे, ज्यांची क्रूरता वाड्याच्या भिंतींमध्ये कैद झाली होती. आणि आता त्या जागेवर फक्त शांतता आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.